माननीय महेश किसनराव लांडगे आमदार साहेब, भाजपचे आमदार साहेब आहेत, त्यांनी काल 22 नोव्हेंबर 2025 ला एक पत्र प्रति आदरणीय माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मंत्रालय मुंबई, म्हणजेच आमदार साहेब यांनी TET संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रव्यवहार केलेला आहे. 22 नोव्हेंबर 2025 ला यांनी पत्र पाठवलेलं आहे, म्हणजे कालच हे पत्र त्यांना पाठवलेलं आहे. त्याचा विषय असा बघा, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करणे व RTE अधिनियमात दुरुस्ती करण्याबाबत विनंती करणे. या ठिकाणी आपण पाहूया. महोदय, राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील हजारो शिक्षकांच्या शैक्षणिक भविष्याशी निगडीत एक अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्या निदर्शनास आणून देत आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET संदर्भात दिलेला निर्णय दीर्घकाळ सेवा बजावणाऱ्या अनुभवी शिक्षकांसाठी अत्यंत प्रतिकूल ठरू शकतो. RTE 2009च्या तरतुदी, NCTEच्या पात्रता नियम तसेच श्री मनोज मराठे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक संघटना यांच्यासह महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती शिक्षक संघटना संलग्न अशा 34 शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधी संघटनांची सादर केलेल्या निवेदनाच्या आधारे, म्हणजे बघा, एकूण 34 प्रकारच्या संघटनांनी आमदार साहेबांना निवेदन दिलं होतं. त्याच धर्तीवर या आमदार साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलं. प्रतिनिधी संघटनांनी सादर केलेल्या निवेदनाच्या आधारे खालील बाबीकडे आपल्या तातडीच्या हस्तक्षेपाची आवश्यकता आहे. या ठिकाणी काय म्हटलेलं ते पाहूया. एक म्हणजे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी. RTE कायदा लागू होण्यापूर्वी सेवेत रुजू झालेले शिक्षक तत्कालीन पात्रतानुसार नियुक्त झालेले असून 20-30 वर्षाच्या सेवेनंतर त्यांना TET बंधनकारक करणे अन्यायकारक आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयात रिव्ह्यू पिटिशन तातडीने दाखल करावी ही विनंती. 2, RTE act 2009 मध्ये कलम 23(3) पुनर्स्थापनाची दुरुस्ती करण्यात यावी. RTE मधील मूळ कलम 23(3) नुसार कायद्याच्या प्रारंभी नियुक्त शिक्षक म्हणजे TET वगळता इतर पात्रता बाळगत असल्यास ते पात्र शिक्षक समजले जातील. सदर तरतूद पुनर्स्थापित करण्यासाठी केंद्र सरकारने दुरुस्ती विधेयक संसदेत सादर करणे आवश्यक आहे. 3, NCTEच्या 23 ऑगस्ट 2010च्या अधिसूचनेनुसार आदेशाच्या दिनांकापूर्वी नियुक्त शिक्षकांना TET मधून सूट देण्यात यावी.
NCTE यांनी आदेशाच्या दिनांकापूर्वी नियुक्त शिक्षकांना व्यावसायिक पात्रतेतील TET सूट दिली होती. त्या अधिसूचनेचा आधार घेत केंद्र शासनाने तातडीने स्पष्टता, मार्गदर्शन सूचना जारी कराव्यात. राज्यातील इतर महत्वपूर्ण प्रलंबित शिक्षक विषयाकडे या ठिकाणी देखील लक्ष देण्यात यावे. एक म्हणजे दिनांक 15 मार्च 2024चा संच मान्यता रद्द करणारा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करावा. दोन, सर्व पदव्युत्तर शिक्षकांना एक समान वेतन श्रेणी मिळण्यासाठी 1979 व 2016च्या शासन निर्णयात सुधारणा करावी. शिक्षण सेवक पद कायमस्वरूपी रद्द करावे. वसतिशाळा शिक्षकांची सेवा मूळ रुजू तारखेपासून ग्राह्य धरावी. शिक्षकांना मुख्यालय राहण्याची सक्ती रद्द करावी. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, सदर मागण्या शिक्षकांच्या अस्तित्व, मानसिक आरोग्य तसेच राज्यातील एकूण शिक्षण व्यवस्थेवर थेट परिणाम करणाऱ्या आहेत. शिक्षक समाजात प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली असून शासनाने तातडीने हस्तक्षेप करण्याची नितांत गरज आहे. आपण या संवेदनशील विषयाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून राज्यातील शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधी समेत बैठक घेऊन संबंधित विभागांना तातडीने आवश्यक त्या सूचना द्याव्यात. तसेच केंद्र सरकारकडेही योग्य पातळीवर पाठपुरावा व्हावा ही नम्र विनंती कळावे. या ठिकाणी साहेब, माननीय आमदार साहेबांची सही आहे. म्हणजेच आता हे काल पत्र दिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना. आता याचा उत्तर काय येते याची आपण वाट पाहूया. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.